शहरातील सुमन हॉस्पिटलमध्ये परवानगी नसताना गर्भपात. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरातील साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटलमध्ये एका महिलेचा गर्भपात केल्यानंतर दुसऱ्या महिलेचा गर्भपात करण्याची तयारी सुरू होती. परंतु कारवाईसाठी पोहोचलेल्या आरोग्य विभाग व पोलिसांच्या संयुक्त पथकानं हा डाव हाणून पडला. यानंतर पोलिसांनी महिला डॉक्टरसह नर्सला अटक केली असून गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. या कारवाईमुळे मात्र संपूर्ण शहर हादरलंय. शहरातील साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटलमध्ये लिंग निदान केलेल्या महिलेचा गर्भपात केला जात होता. या संदर्भातील तक्रार आपली मुलगी या वेबसाईटवर प्राप्त झाली. जिल्हाधिकाऱ्यांना याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी महापालिकेसह पोलीस प्रशासनाला कारवाईचे निर्देश दिले. त्यानुसार महापालिका आरोग्य विभाग आणि पोलिसांच्या संयुक्त पथकानं सुमन हॉस्पिटलवर धाड टाकली. पथकाच्या पाहणीत अनेक धक्कादायक प्रकार समोर आले आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी गर्भपात करणारी संबंधित महिला नर्स ही फक्त नववी पास असल्याचं समोर आलंय. महाराष्ट्रात गर्भलिंग निदान होत असल्यानं काही कुटुंब गुजरात राज्यात गर्भलिंग निदान करून घेतल्यानंतर मुलीचा गर्भ असल्यास सुमन हॉस्पिटलमध्ये गर्भपात केला जातो, हे खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर महानगरपालिका आरोग्य विभाग व पोलिसांच्या पथकानं ही कारवाई केली. परवानगी नसताना गर्भपात करण्यासाठी आवश्यक औषधांचा मोठा साठा या हॉस्पिटलमध्ये आढळून आला. सुमन हॉस्पिटलमध्ये आधी एका महिलेचा गर्भपात करण्यात आला होता. त्यानंतर दुसऱ्या महिलेचा गर्भपात करण्याची तयारी सुरू होती. तितक्यात कारवाईसाठी पोहोचलेल्या पथकाच्या निदर्शनास ही धक्कादायक बाब आली. त्यामुळे पथकानं कारवाई करत डॉक्टर सोनल वानखेडे यांच्यासह नर्सला अटक केली. दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं कामकाज सुरू आहे. या कारवाईत आरोग्य अधिकारी डॉक्टर संपदा कुलकर्णी, कायदे समुपदेशक समिती सदस्य मीरा माळी, सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन वर्षा महाजन, औषध निर्माण अधिकारी सुमित चौधरी, वसंत गोंधळी, महिला पोलीस अधिकारी मोनाली पगारे, आरोग्य सेविका ज्योती पठारे, पोसाई प्रशांत राठोड, पोलीस नाईक विशाल सूर्यवंशी यांनी केली आहे. हिंदू नववर्ष यात्रा समितीच्या वतीनं शहरात स्वागत यात्रा पाडवाला साखरेचे हार कंगन खरेदी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. विश्व हिंदू परिषद व सकल हिंदू समाजाकडून हिंदू नववर्ष यात्रा समितीच्या स्वागत यात्रा मोठ्या उत्साहानं एकविरा देवी मंदिरापासून शोभायात्रा निघाली. यावेळी संतश्रेष्ठ एकनाथ महाराज पैठण यांचे बारावे वंशज हरिभक्तपरायण योगेश महाराज गोसावी पालखीवाले पैठण, आनंद जीवनदासजी स्वामी, एकविरा देवी ट्रस्टचे सोमनाथजी गुरव, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार अनुप अगरवाल, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, विजय पाच्छापूरकर, भाजपा आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष अशोक गवळी, माजी महापौर प्रतिभा चौधरी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, डॉक्टर सुशील महाजन, ओम खंडेलवाल, कैलास चौधरी, डॉक्टर राहुल भामरे, भिकन वराडे, वानुबाई शिरसाट, जितेंद्र शहा, हिरामन गवळी, जयवंत वानखेडे, उमेश चौधरी, संजय बोरसे, हेमंत मराठे, लोकेश चौधरी, अमित खोपडे, योगीराज मराठे, किशोर चौधरी, अनिल थोरात यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ओ काका.